मित्रांनो नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या 6 सप्टेंबरच्या भागामध्ये आपल्याला नवीन नवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहे. एकीकडे महिपत अर्जुनचा राग अस्मितावर काढणार आहे, त्यासोबतच सुमनला नागराजवर शंका आली आहे आणि ती आता त्या शंकाची पुष्टी करण्यासाठी नागराजचा पाठलाग करत आहे. बघूया पुढे काय होतं ते, पण त्याकरता हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. चला मग आजचा भाग सुरू करूया. आजच्या भागाची सुरुवात होते त्यावेळेस अर्जुन पण अजूनही विचारत असतो की सायलीला काय आवडतं काय नाही हे त्याला अजूनही कळत नसतं. मग तो विचार करत असताना तिथे ते कल्पना कल्पना त्याला डायरेक्ट तंबीच देते की पहाटे पहाटे लवकर उठून आपल्याला तयारी करायची आहे आणि सायलीला सरप्राईज द्यायचं आहे, तुझी लिस्ट सकाळपर्यंत रेडी झालीच पाहिजे. आणि मग ती निघून गेल्यानंतर मात्र अर्जुन विचार करायला लागतो आणि त्यावेळेस त्याला सापडतं स्वतःचं स्क्रॅपबुक. मग त्या डोक्यात आयडिया येते की आपण सायलीला पण स्क्रॅपबुक लिहायला लावू, म्हणजे तिच्याकडं तिला काय आवडतं काय नाही आपल्याला आपसुकच कळून जाईल. मग लगेचच सायली ज्यावेळेस येते त्यावेळेस तो स्क्रॅपबुक वाचून बसलेला असतो आणि मस्त हसत असतो. मग सायली त्याला विचारते काय झालं, मग तो सगळं सांगतो ही माझी स्क्रॅपबुक आहे आणि मला सहज सापडली, यात मी माझ्या लहानपणापासूनच्या सगळ्या आठवणी लिहून ठेवल्यात आणि खूप मजा येत होती त्यावेळेस. आपण एक काम करूया का, तू पण तू स्क्रॅपबुक लिही ना, कारण तिला पण ती कल्पना आवडली असते. मग अर्जुन पण तिला एक स्क्रॅपबुक देतो आणि ती पण त्यात तिला जे काय आवडतं काय नाही सगळं लिहून ठेवते. आणि मग अर्जुन म्हणतो मला वाचायला दे, मात्र ती म्हणते झोपायची वेळ झाली आपण झोपून जाऊ. मग मध्यरात्री अर्जुन उठतो आणि तो अलार्म बंद करतो, कारण त्यांना सायलीला लवकर उठू द्यायचं नसतं, कारण त्यांना तिला सरप्राईज देण्याची तयारी करायची असते. सकाळी 6 वाजले तरी अर्जुन खाली आला नसतो, म्हणून कल्पना चिडली असते. आणि प्रतापही म्हणतो हा विसरली काय अलार्म बंद वगैरे करायचा. मग तेवढ्यात ना अर्जुन खाली येतो आणि अर्जुन फुशारकी मारत म्हणतो की बघ मम्मा मी उठलो ना पहाटे पहाटे. मग तर कल्पना त्याला म्हणते ठीक आहे उठलास, पण तुला मी लिस्ट सांगितली होती बनवलीस का? मग तो सायलीची स्क्रॅपबुक देतो आणि मग त्यांना सगळं कळतं तिला काय आवडतं आणि काय नाही. आणि मित्रांनो इथून पुढचा भाग जरा खतरनाक आहे. दुसरीकडे मात्र महिपत त्याच्या घरी आरामात खात बसला असतो, पण त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन जाणवत असतं. तेवढा त्याचा माणूस येतो आणि तो म्हणतो तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी अर्जुन सुभेदाराच्या प्रत्येक सदस्याच्या घरची माहिती गोळा केली आहे, तुम्ही आधी सांगा कोणाला टपवायचं का एका वेळी सगळ्यांना टपकू. मात्र महिपत म्हणतो सगळ्यांना टपवायचं नाही, आपल्याला हळू टपवायचं आहे, तर आधी तू अर्जुन सुभेदाराच्या बहिणीची माहिती काढ, इन डिटेल माहिती काढ. तिचा नवरा असतो फॉरेनला, ती कधी कधी माहेरी येते, पण ती कधी येते याची सगळी माहिती काढ, मग आपण आपल्या कामाला सुरुवात करू. तिकडे मात्र किल्लेदारांच्या घरी मध्यरात्री सुमन उठते आणि ती नागराचा फोन चेक करण्यासाठी जाणार, तेवढ्यात त्याच्या फोनवर महिपतचा फोन येतो आणि ती पळत पळत दारामागे जाऊन लपून बसते. इकडे नागराज उठतो, आजूबाजूला चेक करतो, सुमन कुठे दिसत नाही. मग तो नागराज फोन कट करतो. मग तेवढ्यात सुमन तिथे येते. मग नागराज थोडा घाबरतो, त्याला वाटतं की हिला महिपतचा फोन आला तर कळालं का. मात्र ती म्हणते मी आता किचनमध्ये खाली पाणी प्यायला गेले होते. मग नागराज थोडा रिलॅक्स होतो, त्याला वाटतं हिला काहीच कळालं नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र रविराज प्रतिमाला बसून तिला स्वतःच्या हाताने गोळ्या देतो. तो तिला म्हणतो, इथून पुढे तुला गोळ्या देण्याची जबाबदारी माझी आणि तिकडे सुबरांच्या घरी सायलीची. आमच्या दोघांशिवाय तुला तिसऱ्या व्यक्ती कोणीही गोळ्या देणार नाही, कारण आता मला कुणावरही भरोसा नाही. हे ऐकल्यानंतर मात्र सुमन थोडी नाराज होते आणि ती क्षमा मागते. पण रविराज तिला म्हणतो, यात तुझी काहीही चूक नाही, तू तन्वीच्या सांगण्याप्रमाणे गोळ्या दिल्यात. मग तेवढ्यात ना नागराज तिथून चालला असतो. सुमन त्याला अडवत विचारते की तुम्ही सकाळी सकाळी कुठे चाललात? मात्र नागराज तिला चिडतो आणि तिथून निघून जातो. मला मित्राचं काम आहे असं म्हणतो निघून जातो. मात्र सुमनला त्याला शंका येते की हा नक्कीच महिपतला भेटला जात असेल, याचा पाठलाग केला पाहिजे, म्हणून ती पण उठून जायला लागते. पण रविराज प्रतिमा त्याला विचारतात, एवढी घाईघाईत कुठे चालली आहे? ती म्हणते मार्केटमध्ये जाऊन फळं वगैरे आणते. मात्र प्रतिमा म्हणते आपण दोघे सोबत जाऊ ना. ती म्हणते नाही नाही, मला थोडं महत्त्वाचं काम आहे, मी लगेच जाते. आणि मग दोघांना तिला शंका येते. प्रतिमा बोलूनही दाखवते की हल्ली सुमनना काहीतरी टेन्शनमध्ये दिसते, फार अस्वस्थ फार दिसते. मग इकडे सकाळचे 7 वाजले तरी सायली उठलेली नसते. पण अचानक सायली जाग येते आणि ती बघते की 7 वाजलेत. ती घाबरत घाबरत सगळं आवरायला लागते. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि ती अर्जुनला ओरडते की तुम्ही 7 वाजले तरी मला उठवलं नाही आणि माझा अलार्म कसा बंद झाला? आणि ती पटकन आवरून खाली जाते. मग अर्जुन तिला म्हणतो, तुला आज ना छानपैकी सरप्राईज मिळणार आहे. आणि मित्रांनो, इथे आजची मालिका संपते. म्हणजे आजच्या मालिकेत आपण बघतो की येणाऱ्या काळामध्ये किंवा येणाऱ्या भागामध्ये अर्जुनच्या कुठल्या तरी सदस्यावर हल्ला नक्की होणार आणि सुरुवात होणार अस्मितापासून. बघूया पुढे काय होत होते. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक जरूर करत जा, कमेंटही करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.